Shri Swami Samarth मित्रांनो, मार्गशीर्ष गुरुवार अनुभव सिद्ध 2 लवंगांचा उपाय. मार्गशीर्ष महिना आला की गुरुवारचे व्रत सुरू होते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आज असून जाणून घ्या या दिवशी काय केल्याने लक्ष्मी प्रसन्न होईल आणि येणारी सर्व संकटं टळतील. मार्गशीर्ष महिना धार्मिक दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा समजला जातो. धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाला प्रिय आहे. या महिन्यात अनेक प्रकारचे धार्मिक विधी केले जातात. यासोबतच काही खास देवी देवतांचीही पूजा केली जाते. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी स्वतःमध्ये खूप महत्त्व असते. मार्गशीर्ष गुरुवारच्या या शुभ दिवशी कोणते उपाय केल्याने ते फलद्रूप ठरतील ते पाहूया. परंतु व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्हाला मनापासून कळकळीची विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक नक्की करा. लक्ष्मी तुमच्या जीवनात धन बरसेल. गुरुवारी असे अनेक शुभयोग बनत आहेत जे अनेक वर्षानंतर घडत आहेत. त्यामुळे या शुभ दिवशी या उपायाचे महत्त्व अधिकच आहे. अशा खास प्रसंगी 2 लवंगांचा हा उपाय अवश्य करा आणि तुमचे जीवन अधिक सुखमय बनवा. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की हा उपाय केव्हा करायचा आहे आणि करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. काही वेळा मोठ्या पूजा अर्चना किंवा अनुष्ठान यांनीही मनोकामना पूर्ण होत नाहीत, त्या एका छोट्याशा उपायाने देखील पूर्ण होतात. मित्रांनो, हा उपाय अनेकांनी करून पाहिला आहे आणि त्यांना याचे सकारात्मक परिणाम देखील मिळाले आहेत. जर तुम्हालाही हा उपाय करायचा असेल तर तो योग्य पद्धतीने करा. तो व्यवस्थित समजून घ्या, ऐका आणि नंतर करा. तुमच्या घरातील सर्व समस्या, दुःख दूर होऊन न संपणाऱ्या समस्यावर सहज मार्ग सापडेल. दोष कोणतेही असो ते दूर होतील. पितृदोष, मंगळदोष किंवा इतर कारणे, पण घाबरू नका. हा उपाय करताना तुम्हाला दोष शोधायची गरज नाही. फक्त श्रद्धेने आणि योग्य प्रकारे तो करा. मित्रांनो, हा उपाय 2 लवंगांचा आहे आणि तो प्रत्येक घरातील व्यक्ती करू शकतो. घरातील माता, बहिणी, वृद्ध, तरुण, अगदी मुलेसुद्धा हा उपाय करू शकतात. विशेषतः माता बहिणींनी घरासाठी आणि घरातील समृद्धीसाठी हा उपाय अवश्य करावा, कारण त्यांनी श्रद्धेने जर हा उपाय केला तर लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. म्हणून तिला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय करावा. तो कोणत्या वेळेत करायचा आहे? मुख्यतः संध्याकाळी प्रदोष काळात म्हणजे सायंकाळी 6 ते 7 या वेळेत करायचा आहे. काही लोकांच्या मनात प्रश्न असतो की आम्हाला उशीर झाला तर काय आणि उपाय कसा करावा. मित्रांनो, 7 किंवा 8 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही शक्य असेल तर जरूर करा.
हा उपाय तुमच्या जीवनातील अनेक समस्यांचे समाधान करू शकतो. जर तुम्ही आर्थिक अडचणीत असाल, नोकरी मिळत नसेल, व्यापारात यश मिळत नसेल, पैशाशी संबंधित कोणत्याही समस्यांनी त्रस्त असाल तर गुरुवारी हा उपाय अवश्य करा. त्याचा सकारात्मक परिणाम अनुभवा. मित्रांनो, यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. तुम्हाला कधीही धनाची कमतरता भासणार नाही, जाणवणार नाही. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 2 लवंगा फुलाच्या घ्यायच्या आहेत. लवंगा अजिबात तुटलेल्या नसाव्यात, खंडित नसाव्यात, साबूत लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. नंतर त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत, जे पितरांना अतिशय प्रिय आहेत. 2 चिमूट काळे तीळ घ्यावे. दिव्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला काय करायचे आहे तर दिवा तयार करायचा आहे. त्याच्यामध्ये जोडवात लावून दिवा तयार करावा. हवे असल्यास तिळाचे तेल त्याच्यामध्ये घाला किंवा मग तुपाचा दिवा तयार करू शकता. आता तुम्हाला काय करायचे आहे तर त्याच्यामध्ये 2 फुलांच्या लवंगा टाकायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचे आहे तर 2 चिमूट तीळही त्यामध्ये टाकायचे आहे. आणि आता हा दिवा तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगाजवळ नेऊन लावायचा आहे. महादेवाच्या मंदिरात जाऊन दिवा प्रज्वलित करावा. जर तुम्ही करू शकत असाल तर त्या आजच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा पाठ जरूर करा. आणि जर महामृत्युंजय मंत्राचा पाठ करू शकत नसाल तर महादेवाचे मनोभावे ध्यान करा. महादेवाकडे प्रार्थना करा. त्यांना सांगा की आमचे जे पितर रुसलेले आहेत ते प्रसन्न व्हावेत. आमच्या जीवनातील सर्व संकटे, दुःख, त्रास दूर व्हावा. कर्जाशी संबंधित सर्व समस्या, घरातील क्लेश या साऱ्या गोष्टी आमच्या जीवनातून तुम्ही दूर करा. आणि कधीही आमच्या जीवनात किंवा घरामध्ये पितृदोष येऊ नये, पितृ नेहमी प्रसन्न राहावेत अशी प्रार्थना करा. तुम्हाला महादेवाला जे काही सांगायचे आहे ते सांगा आणि हा दिवा मार्गशीर्ष महिन्यात लावा. हा उपाय करून पहा आणि मग बघा तुमच्या जीवनातील दुःख कसे संपतात. तुमच्या घरात कधीही पितृदोष राहणार नाही. पितृ नेहमी प्रसन्न राहतील. पितृ रुसलेले असो किंवा नसो, तुम्ही हा उपाय करायलाच हवा. कारण जर पितृ रुसलेले असतील तर ते प्रसन्न होतील आणि जर पितृ रुसलेले नसतील तर ते कधीही तुमच्यावर रुसणार नाहीत. लवंगांमध्ये शिवशक्तीचे स्वरूप आहे आणि काळे तीळ पितरांना खूप प्रिय आहेत. काळे तीळ श्रीहरी विष्णूंना देखील जोडलेले आहेत. काळे तीळ शनिदेवाशी देखील जोडलेले आहेत. त्यामुळे समजून घ्या की काळ्या तिळाचा कोणताही उपाय करताना त्यामध्ये जर तुम्ही लवंग घेतली तर तो उपाय अधिक प्रभावशाली ठरतो. त्यामुळे प्रयत्न करा की मार्गशीर्ष महिन्यात जितके दिवस शक्य होईल तितके दिवस हा उपाय नक्की करावा. विशेषतः गुरुवारच्या दिवशी तुमच्या घराच्या जवळपास जिथे महादेवाचे मंदिर असेल तिथे जा आणि हा उपाय करा.
कारण महादेव हे देवांचे देव आहेत. जर तुम्ही हा उपाय मार्गशीर्ष महिन्यात केला तर तुमच्या जीवनात कधीही पितृ नाराज होणार नाहीत. तुमचे भाग्य सूर्याप्रमाणे चमकू लागेल. प्रत्येक व्यक्तीला हवे असते की त्याच्या जीवनात जास्तीत जास्त यश मिळावे, भरपूर पैसा मिळावा, तो आपल्या जीवनात पुढे जावा, त्याला कधीही पैशाची कमतरता भासू नये. जर तुम्हाला असे हवे असेल, तुमचे भाग्यही सूर्याप्रमाणे चमकावे असे तुम्हाला वाटत असेल, तुमचे भाग्य इतके प्रबळ व्हावे, त्यात तितके वाढावे असे वाटत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. दुसरा उपाय, 2 चिमूट काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ पितरांना खूप प्रिय आहेत. काळे तीळ श्रीहरी विष्णूंशी जोडलेले आहेत. जो काळ्या तिळाचा उपाय सांगणार आहे तो तुमचे भाग्य चमकवण्याचे काम करेल. 2 चिमूट काळे तीळ घ्या, 1 कलश पाणी घ्या व तांब्याचा कलश घेतला तर तो अत्यंत उत्तम. तांब्याचा कलश नसेल तर कोणताही कलश घ्या, त्यामध्ये पाणी भरा. 2 चिमूट काळे तीळ त्या पाण्यामध्ये टाका. हे पाणी तुम्हाला घरातच सूर्य भगवानाला अर्घ्य द्यायचे आहे. हा उपाय गुरुवारच्या दिवसापासून चालू करा. घराजवळ मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही अर्घ्य देऊ शकता. तुमच्या घरातच सूर्य भगवानाला तुम्ही अर्घ्य देऊ शकता. मार्गशीर्ष दिवसांमध्ये जर तुम्ही थोडेसे तीळ पाण्यात टाकून सूर्य भगवानाला अर्घ्य दिले तर तुमचे भाग्य सूर्याप्रमाणे चमकते. तुमचे नाव संपूर्ण सृष्टीत होते. प्रत्येक व्यक्ती तुम्हाला ओळखतो. तुम्ही तुमच्या जीवनात खूप उंची गाठता. कधीही तुमच्या जीवनात धनाची कमतरता जाणवत नाही. म्हणून प्रयत्न करा की मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा उपाय नक्की करा. सूर्य भगवानाला तीळ टाकून अर्घ्य नक्की द्या. चला आता आपण तिसऱ्या उपायाबद्दल जाणून घेऊया. मार्गशीर्ष महिन्यात गायीला काहीतरी नक्की खायला द्या आणि विशेष म्हणजे गुरुवारच्या दिवशी गायीला भाकरी, चपाती काही असेल ते खायला द्या. तुम्ही तिला हिरवे गवत देखील घालू शकता, पोळी खायला घालू शकता, गूळ खाऊ घालू शकता. तुमच्याकडून जे शक्य होईल त्यातला एक हिस्सा गायीसाठी नक्की काढा. तुम्हाला हे देखील माहीत असेल की गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. आपल्या पितरांचा वासही गायीमध्ये मानला जातो. म्हणून जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात गायीची सेवा केली, तिला हिरवे गवत खाऊ घातले, गूळ खाऊ घातला तर तुमच्या जीवनातील निम्म्याहून अधिक दुःख आपोआप दूर होतात. तुम्ही तुमच्या जीवनात नेहमी सुख आणि संपत्ती प्राप्त करता. तुमच्या ज्या काही इच्छा असतात त्या लवकरात लवकर पूर्ण होतात आणि कधीही तुम्हाला पितृदोषामुळे जीवनात अडचणी आणि समस्यांना सामोरे जावे लागत नाही. म्हणून प्रयत्न करा की मार्गशीर्ष महिन्यात शक्य तितक्या वेळा गायीची अशा प्रकारे सेवा करा. तिला हिरवे गवत खाऊ घाला किंवा तुमच्या घरी जर पोळी पुरी बनत असेल तर पहिला घास गायीसाठी नक्की काढून ठेवा.
खरं तर तुम्हाला नेहमीच तुमच्या घरातून गाईला एक पोळी खाऊ घालायला हवी. त्यात गोड ठेवून किंवा गोड पदार्थ म्हणजे गूळ त्याच्यामध्ये ठेवून ती पोळी गाईला खाऊ घाला. जर तुमच्या घरी मार्गशीर्ष महिन्यात खीर बनते तर खिरीसोबत तिला पुरीही तुम्ही खायला घालू शकता. असं केल्याने तुम्हाला कधीही पितृदोष लागणार नाही. पितृ नेहमी आशीर्वाद देऊनच निघून जातील. मार्गशीर्ष महिन्यामध्ये धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पृथ्वीवर महालक्ष्मी देवीचा वास असतो. यामुळे देवी लक्ष्मी ज्यांच्या घरी स्वच्छता असेल त्यांच्यावरच प्रसन्न होते. यामुळे घर नेहमी स्वच्छ असावे याची दक्षता घ्यावी. घरामध्ये कोणत्याही कोपऱ्यात केर कचरा ठेवू नका. गुरुवारी घर पुसू नये, फक्त झाडूनेच झाडून घ्यावे. खरकटी भांडी पडून देऊ नका. मळके कपडे घालू नका. उपवासा दिवशी नखे कापू नका. सुवासिनी स्त्रियांना चहा पाणी करून खुश करा. भुकेल्या जीवाला काहीतरी खायला घाला. अपार पुण्याची प्राप्ती होईल. उपवास करण्यापेक्षा या गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. या दिवशी घराच्या अंगणात रांगोळी काढावी. यामुळे लक्ष्मीदेवी प्रसन्न होऊन गुरुवारी लक्ष्मीदेवीची पूजा करावी. उंबरठ्यावर हळदीचे लेपन करावे. असे करणे फार शुभ आहे. यामुळे धनलाभ पूर्ण होतो असे सांगितले जाते. लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी भगवान श्रीहरी विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करावी. या दिवशी लक्ष्मी देवीला खीर नैवेद्य म्हणून अर्पण करावी. तसेच भगवान विष्णूंना प्रिय असणारे गूळ आणि चणे देखील अर्पण करावेत. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी गाईला गूळ आणि चण्याची डाळ हळद मिसळून खाऊ घालावी. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात. या दिवशी गाईला टिळा लावून गायीची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये रोज संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू दोघांचाही आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनामधील समस्या कमी होतात. मार्गशीर्ष महिन्यात तुमच्या भक्तिभावाने देवी लक्ष्मीला प्रसन्न केले असे मानले जाते. अशा लोकांवर गरिबी कधीच येत नाही आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद सदैव अशा भक्तांवर राहतो. मागील महिन्यात